भैयासाहेब केसरी बैलगाडा शर्यतीचा निमसोडमध्ये 20 जानेवारीला उडणार धुरळा. शनिवार दिनांक 20 रोजी भव्य खुले बैलगाडी मैदान. राज्यातून येणाऱ्या सर्जा राजा लाखो रुपयांचे बक्षीस. निमसोड तालुका खटाव येथील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य, हरणाई उद्योग समूहाचे संस्थापक व खटाव मानचे नेते रणजितसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी भैयासाहेब केसरी बैलगाडा शर्यतीचा धुरळा उडणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आणि खटाव मान राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भैयासाहेब केसरी बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक 1,11,777 रुपये तात्यासो हरिबा चव्हाण व महेश तात्यासो चव्हाण, द्वितीय क्रमांक 71,777 रुपये विजय सेठ अप्पासो शितळे व प्लॅन डी फाईन डाईन फॅमिली रेस्टॉरंट आणि बार, कांजूर रोड, मुंबई, तृतीय क्रमांक 51,777 रुपये धनाजीराव बुद्रुक देशमुख सचिव व अमर जगन्नाथ देशमुख, चतुर्थ क्रमांक 31,777 रुपये ॲडव्होकेट सुभाषराव मुकुटराव देशमुख व कुशिकराव शंकर शितोळे, पंचम क्रमांक 21,777 बाबासो मधुकर कुंभार पिंटू, सहावा क्रमांक 11,777 प्रशांत सयाजीराव देशमुख, सातवा क्रमांक 7,777 अशोकराव शिदोबा घाडगे, आठवा क्रमांक 5,777 जब्बार हुमायून अब्बास तांबोळी. सदर शर्यतीसाठी ट्रॉफी सौजन्याने प्रताप शेठ नारायण घारगे देशमुख, संजय शिवाजी घारगे देशमुख, मेडल सौजन्य अमित बाळासाहेब देशमुख, रोहित बापूराव माने, मैदानावरील मंडप आणि स्पीकर सौजन्य ग्रामपंचायत सदस्य दिगंबर सयाजीराव देशमुख यांचे. तर स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व गाडी मालकांना मेडल्स देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. शासनाच्या नियमानुसार बैलगाडी शर्यत होतील तर मैदान सकाळी 7 वाजता सुरू होईल, तर गाड्यांची नोंदणी 11 वाजेपर्यंत राहील. सदर मैदानात शर्यतीचे समालोचक सुनील मोरे पेडगावकर व विकास जगदाळे करणार आहेत. तर शर्यतीसाठी झेंडापंच म्हणून धनावडे बापू कोरेगाव हे असतील. या दरम्यान शनिवार दिनांक 20 रोजी रात्री ठीक 9 वाजता वैभव ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम निमसोड येथील मराठी शाळेच्या भव्य पटांगणावर होईल. सदर भैयासाहेब केसरी बैलगाडी शर्यत आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन समस्त बैलगाडा शर्यतप्रेमी व सर्व ग्रामस्थ निमसोडकर यांनी केलं आहे. रणजित भैयांचा वाढदिवस दौरा शनिवार दिनांक 20 रोजी सकाळी निमसोड तालुका खटाव येथील आईसाहेब निवासस्थानी कुटुंबासमवेत औक्षवंत शुभाशीर्वाद झाल्यानंतर येथील कुलदैवत व ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाची पूजा विधी करून दर्शन घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत. त्यानंतर निमसोड येथील भैयासाहेब केसरी बैलगाड्यांच्या शर्यती कार्यक्रमस्थळी उपस्थित दिवसभर कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारणार आहेत. याबाबत काँग्रेस कार्यकर्ते व रणजित देशमुख प्रेमींनी नोंद घ्यावी असे आवाहन रणजित देशमुख मित्र परिवार खटाव व मान संयोजन समितीतर्फे करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra news, Nimsod, Satara.